शिशु संगोपन संस्था संचलित savita ramesh phirodia prashala, इयत्ता चौथी, विषय मराठी. आम्ही सूचना फलक वाचतो. पान नंबर एकोणसत्तर. बालमित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वत आहे. या पर्वत माथ्यावर अनेक गड किल्ले आहेत. हे किल्ले अनेक वीरांच्या धाडसाच्या, शौर्याच्या कथा सांगत असतात. त्या शौर्यांच्या कथा गोष्टी ऐकून खरोखर तेथे माथा टेकावेसे वाटते. या चित्रामध्ये पहा, गड दिसत आहे आणि हा गड किल्ला जो आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी काही पायऱ्या दिसत आहेत. चित्रामध्ये काही लोक या पायऱ्यांवरून खाली उतरत आहेत तर काही या पायऱ्यांवरून वरती चढत आहेत. आणि ज्या ठिकाणून हा गड चढायचा आहे तिथे एक सूचना फलक आहे. तर सूचना फलक म्हणजे काय, तर जिथे काही सूचना लिहिलेल्या असतात. पाहूया सूचना फलकावरती काय लिहिलेले आहे. सह्यगिरीच्या शिखरावरती शौर्याच्या ललकारी घुमती, गड सांगती शौर्यकथा, इथे टेकवू क्षणभर माथा. म्हणजे सह्याद्रीचा जो पर्वत आहे त्याचे शिखर शिखर अनेक वीरांच्या त्यांच्या शौर्यांच्या गोष्टी सांगत आहेत आणि ह्या गोष्टी ऐकून आपल्याही आपल्यालाही तिथे माथा टेकावसे असे वाटते. शौर्य या शब्दाचा अर्थ होतो धाडस. गड या शब्दाचा अर्थ होतो किल्ला. कथा या शब्दाचा अर्थ होतो गोष्ट. तर माथा या शब्दाचा अर्थ आहे डोके. कथा, माथा यमक जुळणारे शब्द आहेत.
सूचना फलक वाचूया. गडावर चढताना उतरताना सावकाश चढा किंवा उतरा. कड्याजवळ उभारलेल्या कठड्यावर चढू नका. गडावर कुठेही केर कचरा टाकू नका. किल्ल्याच्या भिंतीवर, दगडांवर आपली नावे अथवा कोणत्याही प्रकारचा मजकूर लिहू नका. गड संरक्षण समिती. आता या सूचना फलकामध्ये पहा, चढताना उतरताना हा विरुद्धार्थी शब्द आलेला आहे. चढा विरुद्धार्थी शब्द आहे उतरा. तसेच हे जे गड आहेत, किल्ले आहेत मुलांनो, ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. त्यामुळे आपण ही राष्ट्रीय संपत्ती जी आहे हिची सर्वांनी मिळून काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी लिहिलेले आहे, कोणताही केर कचरा टाकू नका, म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करा आणि ह्या राष्ट्रीय संपत्तीची काळजी घ्या.